नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुळशीचे महात्म्य भगवान श्रीकृष्ण उद्धवाला सांगतात की उठोनिया प्रातकाळी तुळस वंदावी माऊली, तुळस संतांची सावली, मुकुट वाहिले विष्णूने तुळस असे ज्याच्या दारी, लक्ष्मी वसे त्याच्या घरी, येऊनी श्रीहरी क्रीडा करी स्वानंदे. तुळशीशी मंजुळा येता पळ सुटे यमदेवता, अद्वैत तुळ कृष्ण स्मरता नासे दुरित चित्ताचे, जे जे तुळशी घालती उदक ते नर पावती ब्रह्मसुख. तसेच श्रीकृष्णाची पत्नी सत्यभामेने अहंकाराने भगवान श्रीकृष्णांची तुला केली होती. एका पारड्यात भगवान श्रीकृष्ण व दुसऱ्यात सर्व 16,108 राण्यांचे दागिने घातले. शेवटी द्वारकेतील सर्व घरातील दागिने देखील आणून घातले, परंतु तुला काही होईना. शेवटी रुक्मिणी मातेने मोठ्या भक्तीने श्रीकृष्णाचे चरणवंदन करून एक तुळशीचं पान टाकताच पारडे बरोबर झाले. असे हे तुळशीचे महात्म्य आणि पावित्र्य आहे. सर्व फुलझाडांमध्ये तुळस ही अत्यंत पवित्र मानली जाते. तर तुळस ही माता लक्ष्मीचंच रूप असून या तुळशीची आपण दररोज सकाळी संध्याकाळी पूजा केली तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबाला लाभतो आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या कुटुंबावरील सर्व विघ्न संकट दूर होतात. परंतु तुळशी मातेची पूजा करत असताना काही नियमांचं पालन करणं देखील तितकंच गरजेचं आहे. तुळशीजवळ आपण ज्यावेळेला दिवा प्रज्वलित करत असतो तर तो दिवा प्रज्वलित करत असताना या दिव्याखाली आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे. त्याचबरोबर जो दिवा प्रज्वलित करणार आहोत तर त्या दिव्यामध्ये देखील मी तुम्हाला एक वस्तू सांगणार आहे, तर ती दररोज सकाळी आणि संध्याकाळी तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करताना या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे, जेणेकरून या लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या कुटुंबावरील सर्व विघ्न संकट बाधा दूर होऊन आपल्या मुलाबाळांची, पतीची, घराची प्रगती भरभराट होईल. आता कोणती अशी वस्तू आहे जी आपल्याला तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करत असताना त्या दिव्याखाली ठेवायची आहे आणि दिव्यात कोणती वस्तू टाकायची आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुलसी उपनिषद नावाचे एक उपनिषद आहे. त्यात तुळस ही जन्ममृत्यूचा नाश करणारी अमृतभवा विष्णुवल्लभा असून तिच्या दर्शनाने पापनाश व सेवनाने रोगनाश होतो असे देखील म्हटलं जातं. तुलसी विन ज्याचे घर ते तव जाणावे अघोर, तेथ वसती यमकिंकर आज्ञा आहे म्हणून. तुलसी वृंदावन ज्याचे घरी त्यासी प्रसन्न श्रीहरी. तुलसी वृंदावना जे करीती प्रदक्षिणा जन्म मरण नाही त्यांना नामा म्हणे. याचा अर्थ असा होतो की ज्या घरामध्ये तुळस नाही तर ते घर अघोर मानलं जातं, भयंकरच म्हणायला हवं. तिथं यमदूतांचे वास्तव्य असते. ते ईश्वराची आज्ञा म्हणून ज्यांच्या घरी तुळशी वृंदावन आहे त्याला श्रीहरी प्रसन्न असतो आणि जे तुळशी वृंदावनाला प्रदक्षिणा घालतात तर त्यांचे जन्ममरण चुकलेच म्हणून समजावे.
नामदेवांचा हा अभंग नीट वाचला तर त्यातील खरा अर्थ धार्मिकतेपेक्षा वैज्ञानिकच अधिक आहे हे आपल्या लक्षात येतं. ज्यांच्या घरी तुळस नाही तिथे श्रीहरी नाहीत, तर तिथं श्रीहरी नाही तर यमदूत वास्तव्याला येणार आहेत, हे त्यांचे सांगणे म्हणजेच विज्ञानाला लपेटून घेणे. तुळशीचे एक पानही त्रैलोक्या समान आहे आणि म्हणूनच भगवान श्रीहरी विष्णू त्यांचा नैवेद्य स्वीकारताना तुळशीचे पान असेल तरच नैवेद्य स्वीकारतात. तुळशीच्या पानाविना भगवान श्रीहरी विष्णू नैवेद्य देखील स्वीकारत नाही आणि म्हणूनच भगवान श्रीहरी विष्णूंना बाळकृष्णांना नैवेद्य अर्पण करत असताना त्यावर तुळशीचे पान हे घातले जाते. इतके या तुळशीचे महत्त्व आणि पावित्र्य आहे. आणि या तुळशी मातेची दररोज पूजा करताना आपण काही गोष्टींची विशेष काळजी देखील घेतली पाहिजे. ज्या घरात तुळशीची दररोज पूजा होते तर त्या घरात दारिद्र्य कधीच येत नाही. माता लक्ष्मी त्या घरात निवास करत असते. रोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावल्यामुळं केवळ घरामध्ये संपन्नता येत नाही तर सुख आरोग्य देखील लाभतं. परंतु शास्त्रात तुळशीजवळ दिवा लावण्याचे काही नियम देखील सांगितले गेले आहेत. तुळशीचे रोप लावताना शक्यतो कुंडीत न लावता तुळशी वृंदावनातच लावावे. शक्य नसेल तर मग तुम्ही कुंडीत लावू शकता. त्याचबरोबर तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करत असताना आपल्याला संध्याकाळी 6:30 ते 7:30 या दरम्यानच तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. 6:30 ते 7:30 या वेळेत माता लक्ष्मी पृथ्वीवर वास करत असते आणि त्यामुळं आपण या तिन्ही सांजेच्या वेळेलाच तुळशी मातेची पूजा करायची आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा प्रज्वलित करत असताना आपण शक्य असेल तर मातीचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, परंतु तुम्हाला जर दररोज मातीचा दिवा लावणं शक्य होत नसेल तर मग तुम्ही इतर कोणत्याही धातूचा दिवा प्रज्वलित करू शकता. परंतु हा दिवा लावत असताना या दिव्याखाली आपल्याला आसन करायचं आहे. तर हे आसन करत असताना एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये तुम्हाला अखंड तांदूळ घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले किडलेले नसावेत. माता लक्ष्मीला अखंड वस्तू अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळं माता लक्ष्मीला कोणतीही वस्तू अर्पण करत असताना किंवा पूजेसाठी वापरत असताना ती वस्तू अखंडच असावी, जेणेकरून आपल्याला त्याचं अखंड फळ देखील प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपण कोणत्याही देवाची देवतेची पूजा करताना सेवा करताना अखंड फळप्राप्तीचीच अपेक्षा ठेवूनच आपण ती सेवा करत असतो आणि म्हणूनच उपाय देखील करताना अखंड वस्तूंचाच वापर आपल्याला करायचा आहे. तर हे जे अखंड अक्षदा आहेत तर त्या घेऊन या अक्षदा आपल्याला कुंकवाने लाल करायच्या आहेत आणि त्यानंतर या अक्षदा या प्लेटमध्ये थोड्याशा पसरायच्या आहेत आणि त्यावरती आपण जो दिवा प्रज्वलित करणार आहोत तर तो ठेवायचा आहे. आता हा दिवा प्रज्वलित करत असताना आपल्याला देशी गाईचं तूप या दिव्यात घालायचं आहे, कलाव्याची वात घालायची आहे. जर तुम्हाला दररोज तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करताना देशी गाईचं तूप घालणं शक्य होत नसेल तरी देखील तुम्ही देवघरात दिवा प्रज्वलित करण्यासाठी जे तेल वापरता तर ते तेल वापरलं तरी देखील चालेल, काही हरकत नाही. परंतु शक्य असेल तर देशी गाईचं तूप आपल्याला या दिव्यामध्ये घालायचं आहे.
त्याचबरोबर या दिव्यामध्ये तुम्हाला 2 भीमसेनी कापराच्या वड्या, 2 अखंड लवंगा आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. आणि असा हा दिवा तुम्हाला तुळशी मातेजवळ दररोज तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजे 6:30 ते 7:30 या दरम्यान प्रज्वलित करायचा आहे. तांदूळ हे शुद्धतेचे प्रतीक मानले जाते, तर दिवा हे पूर्णत्वाचे प्रतीक आहे. दिव्याखाली तांदळाचे आसन ठेवल्यामुळं ती शुद्धता आणि पवित्रता आपल्या मनामध्ये जागृत होते. त्याचबरोबर आता हा दिवा तिन्ही सांजेच्या वेळेला लावत असताना आपल्याला तुळशीला धक्का लागणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे. तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करताना या दिव्यामध्ये आपण जो भीमसेनी कापूर टाकलेला आहे तर हा भीमसेनी कापूर आपल्या आजूबाजूला पसरलेली जी नकारात्मकता असते तर ती शोषून घेण्याचं काम करत असतो. त्याचबरोबर भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला या दिव्यामध्ये चिमूटभर हळद, 2 अखंड लवंगा, कारण लवंगा देखील माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत, आणि भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. चिमूटभर हळद यासाठी टाकायचे आहे कारण भगवान श्री हरिविष्णूंना हळद ही अत्यंत प्रिय आहे. हळदीपासून किंवा पिवळ्या रंगाच्या ज्या वस्तू असतात तर त्या भगवान श्री हरिविष्णूंना अत्यंत प्रिय आहेत आणि ज्या ठिकाणी माता लक्ष्मी तर त्या ठिकाणी भगवान श्री हरिविष्णूंचं वास्तव्य असतं. आणि म्हणूनच तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करत असताना या दिव्यामध्ये या वस्तू मी सांगितलेल्या आहेत तर त्या दररोज टाकायच्या आहेत. शक्य असेल तर तुमचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे, उंबरठा आहे, तर त्याच्या बाहेरच्या बाजूला देखील तुम्हाला 2 दिवे दररोज प्रज्वलित करायचे आहेत. या दिव्याच्या प्रकाशाने माता लक्ष्मी आपल्या घराकडं आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठीच आपल्याला तुळशीजवळ आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारासमोर असे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. परंतु प्रवेशद्वाराजवळ जरी शक्य होत नसेल तरी देखील तुळशीजवळ नियमित दिवा प्रज्वलित करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आता आपण ह्या ज्या अक्षदा ठेवलेल्या आहेत त्याचबरोबर या दिव्यामध्ये लवंगा टाकलेल्या आहेत, तर आपल्याला काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी सकाळी ज्यावेळेला आपण तुळशीची पूजा करतो, तुळशीला धूपदीप दाखवतो, तर त्यावेळेला या अक्षदा आहेत तर त्या काढून घ्यायच्या आहेत आणि आपल्या धान्यामध्ये टाकू शकता किंवा दररोज आपल्या घरामध्ये भात बनत असतो तर त्यामध्ये तुम्हाला या अक्षदा टाकायच्या आहेत आणि याचा तुम्ही दररोज भात करून खायचा आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासणार नाही आणि अन्नपूर्णा मातेची देखील तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर सदैव कृपा राहील आणि त्यांच्या कृपेने तुमच्या घराची भरभराट होईल. अशा प्रकारे दिवा प्रज्वलित केल्यानं तुमच्या घरावर कोणतंही विघ्न, संकट, बाधा येणार नाही, ग्रहदोष राहणार नाही, वास्तुदोष राहणार नाही किंवा कोणतीही निगेटिव्ह एनर्जी तुमच्या घराच्या आजूबाजूला राहणार नाही. घरामध्ये जर सतत कोणी आजारी पडत असेल तर ते देखील आजारी पडणं कमी होऊन जाईल. फक्त सेवा करत असताना, उपाय करत असताना मनापासून आणि श्रद्धेने करायचं आहे. आणि आपण या दिव्यामध्ये ज्या 2 अखंड लवंगा टाकलेल्या आहेत तर त्या देखील लवंगा आपल्याला दररोज संध्याकाळी देवपूजा झाल्यानंतर तुळशीजवळ दिवा प्रज्वलित केल्यानंतर 2 ते 3 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. त्यामध्ये या 2 लवंगा टाकायच्या आहेत आणि संपूर्ण घरामध्ये तुम्हाला याचा धूप करायचा आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी पसरलेली असेल, नकारात्मकता असेल, एखाद्यानं कोणता करणी बाधा केली असेल, वास्तुदोष, ग्रहदोष असतील तर ते देखील दूर होण्यास मदत होईल आणि मुलाबाळांची पतीची भरभराट होईल. कोणत्याही कामामध्ये व्यत्यय येणार नाही, अडचण येणार नाही. एखाद्याचा विवाह ठरत नसेल, त्यामध्ये जर अडचण येत असतील तर त्या देखील दूर होतील. फक्त उपाय करत असताना मनापासून आणि श्रद्धेने करायला हवा आणि अशा प्रकारे दररोज तुम्हाला तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर ज्या विशिष्ट तिथी असतात म्हणजेच अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, एकादशी असेल, संकष्टी असतील किंवा कोणताही सणवार असेल किंवा मंगळवारी आणि शुक्रवारी तुम्हाला या तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करत असताना शक्य असेल तर कणकेचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. गव्हाच्या पिठाच्या कणकेपासून बनवलेला दिवा, या पिठामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि असा हा दिवा तुम्हाला या तुळशी मातेजवळ प्रज्वलित करायचा आहे. यामुळे देखील तुमच्यावरती कोणतंही संकट विघ्न येणार नाही, अडचण येणार नाही. त्याचबरोबर तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करत असताना पूर्व किंवा उत्तर दिशेला किंवा या दोन्हीमधील ईशान्य दिशेला या दिव्याची ज्योत राहील अशाच प्रकारे आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर तुळशीची पूजा करत असताना आपल्याला मंत्र जप देखील अवश्य करायचा आहे. तो जप आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. त्याचबरोबर तुळशी मातेचा जो मंत्र आहे तर तो देखील जप करायचा आहे. महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधी व्याधी हरा नित्य तुलसीत्व नमोस्तुते या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तुळशीला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्याचबरोबर तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी, कुटुंबावरील सर्व विघ्न संकट बाधा दूर करण्यासाठी या तुळशी मातेला भगवान श्री हरी विष्णूंना मनापासून प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे आज आपण तुळशीजवळ दिवा कसा प्रज्वलित करावा, त्याचे कोणते नियम पाळावेत याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेतलेली आहे. तरी देखील तुमच्या काही समस्या अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.